नमस्कार. मी आज दोन कविता सादर करणार आहे. शाळेचा शेवटचा दिवस, दहावीचा निरोप समारंभ, या दिवशी शिक्षकांच्या विद्यार्थ्यांविषयीच्या भावना काय असतात ते मी एका कवितेतून व्यक्त करणार आहे. दुसरी कविता आहे विद्यार्थ्याच्या निरोप समारंभाच्या दिवशीच्या शाळेविषयीच्या भावना. निरोप समारंभापूर्वी विद्यार्थ्यांशी गप्पा मारताना त्यांच्या ज्या भावना लक्षात आल्या आणि त्यातून मला माझे दहावीचे दिवस आठवले अनेक वर्षांपूर्वीचे. अर्थात त्यावेळी असं शब्दांमध्ये व्यक्त होता येत नव्हतं तितकंसं, पण आता मी त्यावेळच्या माझ्या भावना लिहिलेल्या आहेत. या दोन्ही कविता सादर करणार आहे. सुरुवातीला शिक्षकाच्या या दिवशीच्या दहावीच्या विद्यार्थ्यांविषयीच्या भावना. आज दहावीचा निरोप समारंभ. आज दहावीचा निरोप समारंभ खरं तर छानसा शुभेच्छा समारंभ. आम्हा शिक्षकांसाठी नेहमीची येतो मग पावसाळा तसा दरवर्षीचा तोच तो, पण दरवर्षीच्या नव्या पावसासारखा नवा वेगळा बहर नवा असतोच की हो. बदलत्या पिढ्या, बदलती मुलं, विद्यार्थी घडवता घडवता शिक्षक म्हणून आम्हालाच घडवतात, नकळतच आमच्यातलं पालकत्व जागं ठेवतात. एक बॅच निघून जाते, मागून नवीन येते, तीही बॅच निघून जाते, मागून अजून नवीन येते. उत्साहाचे आनंदाचे झरे वाहत राहतात. जाता जाता आमच्या मनातही कृतार्थतेची भावना जागवून जातात. प्रत्येक मूल वेगळं, प्रत्येक मूल वेगळं, आपापल्या आठवणींचे ठसे उमटवून जातात. सगळ्यांना सारखा न्याय देणं जमत नाही. या मुलासाठी हे करता आलं असतं, त्या मुलासाठी ते करता आलं असतं, काहीशी रुखरुख मनी साठून राही. पंखात बळ येऊ लागलेली ही पिल्लं बाळांनो गगन भरारी घ्या. पंखात बळ येऊ लागलेली ही पिल्लं बाळांनो गगन भरारी घ्या. आपापल्या पंखातील ताकदीने जमेल तितके उंचीवर जा. यशवंत व्हा, कीर्तिवंत व्हा, भाग्यवंत व्हा, आशीर्वाद आहे. हा निरोप नाही, आपल्या शाळेत येत राहा. प्रेमाचे निमंत्रण आहे, प्रेमाचे निमंत्रण आहे. दुसरी कविता विद्यार्थ्याचे त्या दिवशीचे मनोगत शाळा सोडून जातानाचे. निरोपाचा क्षण आला, हलकीशी हुरहुर आहे. निरोपाचा क्षण आला, हलकीशी हुरहुर आहे. भावनांचा कल्लोळ जरी दाटला, नवे क्षितिजही दुरून खुणावते आहे. हे विस्तीर्ण पटांगण, हे विस्तीर्ण पटांगण मनसोक्त रमलो इथे, आज मन इथे रेंगाळते आहे. इथल्या कानाकोपऱ्यात मित्रमैत्रिणींसमवेत ही तगूच करते आहे.
कधी नकळत कधी मस्ती म्हणून, कधी नकळत कधी मस्ती म्हणून काढल्या कितीतरी खोड्या. खरं सांगू तेव्हा झाली चांगलीच शिक्षा, पण आता आठवताना मजा येते आहे. अभ्यास तर केलाच, आता तर पहिलीच मोठी परीक्षा, मनापासून तो करतोच आहे. पण गाणी, गप्पा, चित्रकला, सहली, शिबिरे, कित्येक स्पर्धा, मधल्या सुटीतला एकत्र खाल्लेला डबा या आठवणींचा साठा उराशी बाळगून पुढील मार्गक्रमण करणार आहे. चारी दिशांना वेगवेगळे जरी जाऊ, चारी दिशांना वेगवेगळे जरी जाऊ, निश्चिंत आहे सोशल मीडियामुळे संपर्कात राहू. मात्र ही वास्तू, शिक्षक, मावशी, काका तुमच्यासाठी मन काहीसे हळवे होते आहे. आज तुम्हा सर्वांना साष्टांग दंडवत. तुमचा वसा घेऊन येथून निघतो आहे. सर्व गुरुजन नमस्कार करतो, आशीर्वाद असू द्या आणि सर्व मित्रमैत्रिणींना शालांत परीक्षेसाठी मनःपूर्वक शुभेच्छा. या कविता तुम्हाला आवडल्या असतील, माझ्या भावनाही तुमच्याच भावनांप्रमाणे असतील तर कवितेला जरूर लाईक करा. आपल्या दहावीच्या मित्रमैत्रिणींसमवेत, शिक्षकांसमवेत ही कविता शेअर करा, कमेंट करा. तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर नवीन काही लिहिण्यासाठी मला ती प्रेरणा ठरेल. धन्यवाद.